माहेरची आठवण येते तुम्हाला. आता फोन निघाला, सा- सासर सासरकडून त्रास झाला की तुम्ही फोनवर आईबापांकडे कंप्लेंट करता. पण जुन्या काळात मोबाईल नव्हते. या जुन्या काळातल्या बायांना विचारा, आपल्या सासरची एखादी गोष्ट जर आपल्या माहेरला सांगायची असली तर माहेरच्या माणसाची आतुरतेनं वाट बघणारा ही गिराईक होतं महाराज. आणि एखादा माहेरचा माणूस आला की आपलं सगळं घराणं त्याला सांगायच्या. काय म्हणायच्या माहितीये? चुकवा एवढा जाच तुमच्या पडते पाया हो, चुकवा एवढा जाच तुमच्या पडते पाया हो, बिलकली सासरी आता मला माहेराला न्याऊ, चुकवा एवढा जाच तुमच्या पडते पाया हो.